अहमदनगर महापालिका व सायकलिस्ट फेडरेशन ऑफ अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हर घर तिरंगा अभियानाच्या निमित्ताने प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण सायकल फेरी आयोजित केलेली आहे. या सायकल फेरीमध्ये मोठ्या उत्साहात अनेक स्पर्धकांनी भाग घेतला आणि शहरामध्ये एक सायकल फेरी आपण आज या अभियानानिमित्त काढलेली आहे. अतिशय उत्साहात जोशपूर्ण वातावरणामध्ये हर घर तिरंगा अभियान अहमदनगर महापालिकामध्ये साजरं केलं जातंय. येत्या तेरा ते पंधरा तारखेला आपण प्रत्येक घरावरती तिरंगा ध्वज फडकावून हा स्वातंत्र्याचा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा करणार आहोत. माझी सर्व अहमदनगरवासियांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या घरावरती तेरा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान तिरंगा झेंडा फडकावा आणि त्याचा स्वातंत्र्याचा जो हा उत्सव आहे तो आनंदात उत्साहात वीरांना वंदन करत आपण साजरा करावा.
संपूर्ण शहरामध्ये आज शंभरच्या वरती सायकलिस्ट या ठिकाणी त्यांनी संपूर्ण शहराला सायकलचं महत्त्व आणि हर घर तिरंगा पोहोचवण्याचं काम या सगळ्या सायकलिस्टनी केलं.